आणि आता एक धक्कादायक बातमी परभणी येथून येते आहे. परभणी दगडफेक प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या तरुणाचा कारागृहातच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मृत तरुणाचं नाव सोमनाथ सूर्यवंशी, वय पस्तीस वर्ष असे असून त्याला जिल्हा रुग्णालयामध्ये नेल्यानंतर डॉक्टरांनी मृत घोषित केला आहे. तर या प्रकरणामुळे परभणी शहरात पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनेची गंभीर दखल घेत नांदेड परिक्षेत्राचे आय जी उमाप पुन्हा एकदा परभणीमध्ये दाखल झालेत. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबत सध्या काहीही स्पष्टता नाही. त्यामुळे नेमकं कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी न्यायालयांच्या उपस्थितीमध्ये शवविच्छेदन करण्यात येणार असल्याची माहिती आहे. शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यू नेमका कशामुळे झाला हे स्पष्ट होईल. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची तोडफोड झाल्यानंतर परळी शहरामध्ये शांतता बंद पाळण्यात आला होता. शांतता रॅली काढण्यात आली होती आणि या शांतता रॅली दरम्यान काही वातावरण खराब झाल्यानंतर जमाव, दगडफेक, जाळपोळ, पोलिसांचा आंदोलकांवर लाठीचार्ज, जमावबंदी, इंटरनेट सेवासुद्धा बंद आणि या दगडफेकीनंतर पन्नास जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. या प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या एकाचा कारागृहातच मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आणि संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडालेली आहे. सोमनाथ सूर्यवंशी वय पस्तीस वर्ष असं मृत तरुणाचं नाव आहे. कारागृहातच या तरुणाचा मृत्यू झाल्यानं शहरात पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. परभणीत हिंसाचार प्रकरणी पन्नास जणांना अटक करण्यात आलं होतं आणि आंदोलनवेळी अनेक ठिकाणी तोडफोड झाली होती. वाहनांचे टायर जाळण्यात आलेले होते. जिल्हाधिकारी कार्यालयातसुद्धा तोडफोड करण्यात आली होती. या घटनेमुळे पोलिसांकडून बळाचा वापर करण्यात आला होता. या प्रकरणी घटनेनंतर जबाबदार असलेल्या पन्नास लोकांना ताब्यात घेण्यात आलं, तर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हा देखील नोंदवण्यात आलेला होता. परभणी शहरात सध्या जमावबंदी आहे. पोलिसांवर झालेल्या दगडफेकीनंतर पोलिसांनी बौद्ध वस्त्यामध्ये जाऊन गाड्यांची तोडफोड केली होती, तर आंदोलनादरम्यान आंदोलनकर्त्यांना बेजरब मारहाणसुद्धा पोलिसांकडून करण्यात आली होती. त्यामुळे पोलिसांच्या मारहाणीमुळे सदर तरुणाचा मृत्यू झालाय का असा संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान मृत्यू अहवाल आल्यानंतर स्पष्ट होईल सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू नेमका कशामुळे झालाय. शहरामध्ये सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालंय.